शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. काल 14 जानेवारीपासून TET fraud अर्थात जे TET fraud उमेदवार CTET अथवा B.Ed आहेत अशा उमेदवारांसाठी दिनांक 16 जानेवारीपर्यंत पवित्र पोर्टलवर सेल्फ सर्टिफाईड अर्थातच स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. तसेच जाहिराती अपलोड करण्याची शेवटची दिनांक 15 जानेवारी होती, परंतु काही जिल्हा परिषद अथवा खाजगी संस्थांच्या जाहिराती अपलोड झालेल्या नसल्याकारणाने शक्यतो 20 जानेवारीपर्यंत त्यांना मुदत देण्यात येऊ शकते. तसेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुलडाणा, रायगड, सांगली, जालना, परभणी या जिल्हा परिषदांच्या एकूण किती जागा पोर्टलवर अपलोड झाल्यात, तसेच पसंतीक्रम सुविधा नेमका किती तारखेपासून आपल्याला देण्यात येईल हे सविस्तररित्या पाहूया. तर चला बघूया मित्रांनो, सर्वात प्रथम बघूया आपण बुलडाणा जिल्हा परिषद. बघा या ठिकाणी SCच्या 24, STची 1, नंतर ST पेसा 0, नंतर NT अ 0, NT ब 0, NT क 0, NT ड 0, तसेच इतर मागासवर्ग पण 0, तसेच विशेष मागासवर्ग SBC पण 0 आणि EWSच्या 32 व ओपनच्या 149 अशा एकूण 206 जागा बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये रिक्त आहेत मित्रांनो. आता पुढची जिल्हा परिषद बघूया आपण रायगड. रायगडमध्ये बघितलं SCच्या 133, नंतर STच्या 176, ST पेसा 0, NT अ 36, NT ब 0, NT क 1, NT ड 0, तसेच इतर मागासवर्ग पण 0, नंतर SBCच्या 3 जागा, EWEच्या 88 जागा, अशा खुलाच्या 561 जागा, अशा एकूण मित्रांनो या ठिकाणी 998 रिक्त जागा या ठिकाणी आपल्याला रायगड जिल्हा परिषदमध्ये दाखवल्या गेल्या आहेत. पुढचे बघूया मित्रांनो, पुढचे आहे सांगली जिल्हा परिषद. बघा सांगलीमध्ये जर बघितलं आपण SCच्या 99, STच्या 125, ST पेसा 0, NT अ 3, NT ब 10, NT क 0, NT ड 0, तसेच OBCच्या 152, नंतर SBCच्या 0, तसेच EWSच्या 89 आणि ओपनच्या 8, अशा एकूण 486 रिक्त जागा या ठिकाणी आपल्याला सांगली जिल्हा परिषदमध्ये दाखवत आहेत मित्रांनो. पुढचं बघूया जालना जिल्हा परिषदमध्ये मित्रांनो, जालना जिल्हा परिषदमध्ये आपल्याला संवर्गनिहाय दाखवत नाही, तर 1 ते 5 साठी मराठी माध्यमच्या 171, इंग्रजी माध्यमाकरता 33, तसेच पदवीधर 6 ते 8 साठी विज्ञान गणितसाठी 160, भाषा विषयासाठी 30 व सामाजिक शास्त्रासाठी 0 अशा 394 रिक्त जागा आपल्याला जालना जिल्हा परिषदमध्ये मराठी माध्यमच्या आहेत मित्रांनो. उर्दू माध्यमच्या बघितल्या मराठी माध्यम उर्दू माध्यमच्या मराठीसाठी 24, इंग्रजीसाठी 3, गणित विज्ञान 11, भाषा 7, सामाजिक शास्त्र 0 असे 45 उर्दू माध्यमच्या रिक्त जागा या ठिकाणी जालना जिल्हा परिषद दाखवत आहे मित्रांनो. पुढचं बघूया मित्रांनो, परभणी. बघा, परभणीमध्ये जर बघितलं तर SCच्या 33, STच्या 9, नंतर ST पेसा 0, NT अ 0, NT ब 1, NT क 0, NT ड 0, OBCच्या 75, नंतर विशेष मागास प्रवर्ग 0, नंतर EWSचा 14, ओपनच्या 11 असा 143 रिक्त जागा परभणी जिल्हा परिषदमध्ये आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने हे रिक्त जागा पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत मित्रांनो. तरी पसंतीक्रमची सुविधा दिनांक 22 जानेवारीपासून आपल्याला उपलब्ध होऊ शकते, 100% खात्रीदायक मित्रांनो. तरी सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. सर्व मित्रांची निवड हो हीच माझी अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.